प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मानवी स्वराज्याचे महान निर्माते, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च विद्याविभूषित नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी आपल्या राजकीय आयुष्यामध्ये काय कमवलं, काय गमावलं, राजकीय लढाईमध्ये त्यांनी बहुजनांना काय मिळवून दिलं, काय मिळवून दिलं नाही, हा एक वेगळा विषय. यावरती आपण वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवत आलेलो आहोत, बनवत राहू. बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या राजकीय आयुष्यामध्ये काय कमवलं, काय गमावलं, मला जर विचारलं तर मी एका शब्दामध्ये याचं उत्तर देईल की बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या राजकीय आयुष्यामध्ये टिकाऊ कार्यकर्ता कमवला, स्वाभिमानी कार्यकर्ता कमवला. आज आपण छोट्या मोठ्या गटांकडे जर पाहिलं तर सामाजिक राजकीय दलालांची नुसती पैदाईश करून ठेवले ठेवण्यात आलेली आहे. जागोजागी दलालांचा सुळसुळाट आपण पाहतोय. निवडणुका आल्या रे आल्या की दलालांना सुगीचे दिवस येतात, जागोजागी दलाल दिसून येतात. परंतु प्रकाशजी आंबेडकरांनी राजकारणामध्ये टिकणारा आणि स्वाभिमानी कार्यकर्ता घडवला. निश्चितपणे ह्या ठिकाणी नमूद करायला एक अभिमान वाटेल की प्रकाश आंबेडकरांचा कार्यकर्ता हा विकाऊ नाही, हा टिकाऊ कार्यकर्ता आहे. बाळासाहेब आंबेडकरांना भले त्यांचे काही नेते मंडळी सोडून गेले असतील, ज्यांना बाळासाहेबांनी नेते म्हणून घडवलं तेच लोक त्यांना सोडून गेले, अन्यथा त्यांची नेते बनण्याची सौ कर्तृत्वावरती कोणतीही पात्रता नव्हती. अशा लोकांना ज्यांनी ज्यांना नेता म्हणून बाळासाहेबांनी घडवलं ते बाळासाहेबांना सोडून गेले, हरकत नाही, परंतु जनता, कार्यकर्ता हा मात्र बाळासाहेबांच्या पाठीशी एका एखाद्या खडकासारखा अविचल उभा राहिला, ताटपणे उभा राहिला, कारण तो टिकाऊ कार्यकर्ता घडवलेला होता. तोच टिकाऊ कार्यकर्ता ही बाळासाहेबांची कमाई आहे, राजकीय कमाई आहे असं मी या ठिकाणी मानतो. मित्रांनो, या कार्यकर्त्यांच्या संदर्भात आपल्याला बऱ्याच काही गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून सांगता येतील त्यांच्यावरती आपण अनेक व्हिडिओ बनवू, कारण हा समर्पित कार्यकर्ता आहे. या समर्पित कार्यकर्त्यांबद्दल जितकं म्हणावं, जितकं लिहावं, जितकं बोलावं तितकं कमी आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी मला फक्त एवढंच नमूद करायचं आहे की हा जो टिकाऊ कार्यकर्ता आहे, या टिकाऊ कार्यकर्त्याने, या स्वाभिमानी कार्यकर्त्याने एक निर्धार केलेला आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी जो स्वबळाचा नारा दिला आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या ऑक्टोबर, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये या निवडणुका कधी होण्याची शक्यता आहे. पावसाळा संपला की म्हणजे दिवाळीच्या पिरियड, दिवाळीच्या कालावधीमध्ये दिवाळीच्या कालावधीमध्ये या निवडणुका कधी होण्याची शक्यता लक्षात घेता कार्यकर्ते आतापासून कामाला लागलेले आहे. बाळासाहेबांनी आदेश दिलेत, स्वबळावरती आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्था जिंकायच्या. याला कारण आतापर्यंत आम्ही अनेक प्रयोग करून पाहिले, आम्ही महाविकास आघाडीबरोबर जाण्याचा प्रयत्न केला, परंतु हाती आमच्या काही लागलं नाही. आम्ही काँग्रेस पक्षाबरोबर देखील आघाडी करण्याचा प्रयत्न केला, आमच्या हाती काही राजकीय यश मिळाले नाही. आम्ही इमानदारीनं इतरांना मतं देतो, परंतु इतर पक्षाची मतं आमच्याकडे ट्रान्सफर होत नाही, मग त्यापेक्षा त्यांच्याबरोबर न गेलेलं बरं, हा विचार बाळासाहेब आंबेडकरांनी यावेळी केला असावा. किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपली ताकद किती आहे याचा अंदाज घेण्यासाठी देखील बाळासाहेबांनी स्वबळाचा नारा दिला असावा. अर्थात बाळासाहेब आंबेडकर जे काही प्रयोग करतात ते केवळ ह्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्या जीवावर. आतापर्यंत ह्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्या जीवावर बाळासाहेब आंबेडकर यांनी अकोला पॅटर्न घडवला. ह्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्या बळावर बाळासाहेबांनी किनवट पॅटर्न घडवला. ह्याच कार्यकर्त्यांच्या बळावर, टिकाऊ स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्या जीवावर, बळावर बाळासाहेबांनी वंचित फॅक्टर घडवला. आज ह्याच कार्यकर्त्यांच्या बळावर बाळासाहेबांनी स्वबळाचा नारा दिला आहे आणि ह्या कार्यकर्त्यांनी देखील बाळासाहेबांना सामर्थ्य प्रदान करण्याची एक भीम निर्धार केलेला आहे. बघूया, घोडा मैदान जवळ आहे. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.